हे माझे काही व्ह्युअर्स आहेत, यांनी मेथीदाण्याच्या हेअर टोनरपासून आपल्या केसांची लांबी इतकी दाट व लाँग केलेली आहे. यांची वेणी आता इतकी जाड झालेली आहे. पातळ वेणी पडत असताना यांनी मेथीदाण्यापासून बनलेल्या या हेअर टॉनिकला वापरणे चालू केले आणि यांची पातळ वेणी जाड झाली. यांनी आपले खुशीने आपले बॅक आणि फ्रंट फोटोज मला पाठवले आहेत आपल्या केसांची. खूप यांना फायदा झाला आहे, कारण ही रेमेडी 100% वर्क करते केसांवरती. मेथीदाण्यापासून बनलेल्या या हेअर टॉनिकवरती ट्रस्ट करून यांनी आपल्या केसांवरती अप्लाय करून बघितले, तेव्हाच यांच्या केसांची लांबी इतकी फास्ट वाढली आणि खूप आनंदाने यांनी आपले केसांची फोटोज माझ्यासोबत शेअर केली. तर या मेथीदाण्याची कमाल आहे ही सगळी. मेथीदाण्यापासून बनलेले हे हेअर टॉनिक इतके पॉवरफुल आहे आपल्या केसांसाठी. फक्त लावण्याची पद्धत माहिती करून घ्या, लगेचच तुमचे केस इतके वाढायला लागतील. जर तुमचे केस वाढत नसतील, तुमच्या केसांची वाढ खुटलेली आहे, फक्त या मेथीदाण्याचा वापर करून आपण आपल्या केसांसाठी एक हेअर टॉनिक बनवणार आहोत. हे हेअर टॉनिक बनवण्यासाठी आपल्याला मेथीदाण्यासोबत आणखी कोणत्या वस्तू लागणार आहे आणि आपल्या केसांची वाढ दुप्पट होण्यासाठी या हेअर टॉनिकमध्ये आपल्याला काय मिळवायचं आहे. हे मेथीदाण्यापासून बनलेले हेअर टॉनिक आपल्या केसांसाठी इतके फायदेशीर आहे. याने आपली केसांची व्हॉल्यूम बूस्ट होते आणि आपल्या केसांना दाट, स्मूथ, सिल्की व लाँग बनवते. तुमच्या केसांची व्हॉल्यूम बूस्ट करते मेथीदाणा. तुमचे केस इतके वाढायला लागतील. जर तुमच्या केसांची वाढ अजिबातच होत नाही आहे आणि एका जाग्यावरच अडकलेली आहे, केसांची वाढ खुटलेली आहे, केसांना फाटे फुटलेले आहे, तर ह्या मेथीदाण्याचा वापर करून तुम्ही हे हेअर टॉनिक घरीच बनवा आणि आजपासूनच वापरा. तुमच्या केसांची खुटलेली वाढ नव्याने चालू होईल आणि तुमचे केस इतके लांब दाट होणार. फक्त याला बनवायचे कसे आणि लावायचे कसे हे माहिती करून घ्या. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप सोपा उपाय आहे. तर इथे आपल्याला घ्यायचे आहे 1 ते 2 चम्मच मेथीदाणा. मी माझ्या केसांची लांबी या मेथीदाण्याच्या हेअर टॉनिकनीच वाढवली आहे आणि हे तुम्हाला मी प्रूफ करणार शेवट. तर तुम्हाला इथे 2 चम्मच मेथीदाणा घ्यायचे आहे. मेथीदाणा आपल्या केसांसाठी खूपच पॉवरफुल इन्ग्रेडियंट्स आहेत. यामध्ये vitamin A, K, protein, nicotinic acid आणि लेसिथिनसारखे पोषक तत्व यामध्ये भरपूर मात्रामध्ये असते, जे आपल्या केसांना आतमधून मजबूत करते. सोबत टक्कल पडलेल्या जागेवर सुद्धा नव्याने केस येते. दुसरे इन्ग्रेडियंट्स घेतले आहे, त्यामध्ये 2 ते 3 लवंग. बघू शकता इथे 2 ते 3 लवंग टाकून मी त्यामध्ये लोटाभर पाणी पण टाकून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे फ्रेश कढीपत्ता. कढीपत्त्याची जी पानं आहे त्यामधले जे पोषक तत्व आहे ते आपल्या केसांना शाईन करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर यामध्ये कढीपत्ता आपल्याला टाकायचाच आहे. त्यानंतर मेन इन्ग्रेडियंट्स आहेत हे सदाफुलीच्या झाडाच्या शेंगा.
हे बघू शकता, सदाफुलीच्या झाडाच्या मी शेंगा तोडलेल्या आहे. सदाफुलीच्या झाडाला पिंक कलरचे फुलं येतात, त्याच झाडाचा आपल्याला शेंगा हव्या आहे. तर इथे बघू शकता, 10 ते 15 शेंग मी इथे घेतलेल्या आहे सदाफुलीच्या झाडाच्या. ह्या आपल्या केसांसाठी खूप जास्ती महत्त्वाच्या आहे, कारण सदाफुलीच्या शेंगाच्या दाण्यामध्ये असते व्हिटॅमिन सी व नॅचरल ऑइल असते, त्यामुळे आपले केसांना नॅचरल स्मूथ, सिल्की व शायनी बनवते. म्हणून मी इथे 10 ते 15 सदाफुलीच्या झाडाच्या शेंगा घेतलेल्या आहे. तर यामध्ये त्या पण ॲड केलेल्या आहे आपण या पाण्यामध्ये. तर या पाण्यामध्ये आपण मेथीदाणा, त्यानंतर आपण 2 ते 3 लवंग घेतलेले आहेत, त्या पण फुलवाल्या. त्यानंतर इथे कढीपत्त्याचा पण वापर केलेला आहे आपण. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे इन्ग्रेडियंट सदाफुलीच्या झाडाच्या शेंगा. हे हेअर टॉनिक बनवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे या सदाफुलीच्या झाडाच्या शेंगा. याने आपल्या केसांची वॉल्यूम बूस्ट होते आणि या शेंगाच्या दाण्यामध्ये जे ऑइल असते ते आपल्या केसांना प्रॉपरली मेंटेन करते, त्यामुळे आपल्या केसांची वॉल्यूम वाढवण्यासाठी खूप फायद्याच्या आहे या सदाफुलीच्या शेंगा. तर 10 ते 15 मिनिट या पाण्यामध्ये आपल्याला पकू द्यायचं आहे या चारही इन्ग्रेडियंट्सला. तुम्ही आतापर्यंत बऱ्याचशा रेमेडी बघितल्या असतील मेथीदाण्याच्या, पण हे रेमेडी 100% वर्क करते आपल्या केसांवरती. ज्या प्रकारे मी तुम्हाला बनवून दाखवत आहे त्याच प्रकारे तुम्हाला पण बनवायचे आहे. जशी प्रोसिजर मी यूज केली आहे त्याच प्रोसिजरने तुम्हाला बनवायचे आहे, तेव्हाच तुमच्या केसांमध्ये तुम्हाला चेंज दिसणार. त्यासोबत तुम्हाला भरपूर पाणी पण प्यायचं आहे. तुम्ही जर म्हणाल की फक्त मी हेच रेमेडी वापरल्याने आपल्या केसांची ग्रोथ खूप फास्टली करणार, माझ्या केस खूप लांब करणार, तसं नाही. या रेमेडीसोबत तुम्हाला जास्तीत जास्त पाणी पण प्यायचं आहे. माझे व्ह्युअर्स मला म्हणत होते की माझ्या केसांची ग्रोथ ताई अजिबातच होत नाही आहे, त्यांच्यासाठी मी ही रेमेडी त्यांना शेअर केली आणि त्यांच्या केसांमध्ये चेंजेस तुम्हीच बघू शकता. ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगत आहे त्याच प्रकारे जर तुम्ही कराल तर तुमचे केससुद्धा इतके वाढणार, तुमचे केस गळती पण थांबणार आणि तुमचे केससुद्धा दाट होणार, तुमचे केस नव्याने रिग्रोथ होणार. जिथे तुम्हाला केस नव्हते तिथे पुन्हा केस रिग्रो होणार. तुम्ही जर एकदा हे हेअर टॉनिक जर आपल्या केसांवरती यूज कराल ना, खरंच तुम्हाला तुमच्या केसांमध्ये चेंजेस दिसणार. कोणती रेमेडी केसांना किती वर्क करते हे तुम्हाला समजणार जेव्हा तुम्ही या हेअर टोनरचा वापर आपल्या केसांवरती करणार. या हेअर टोनरने तुम्हाला एक दिवसातच फरक दिसेल. तुम्ही लावताच तुमच्या केसांमध्ये चेंजेस तुम्हाला दिसेल, कारण की यामध्ये आपण जितके पण इन्ग्रेडियंट्स वापरले आहे, ज्या पण गोष्टी वापरल्या आहे, ज्या पण वस्तू वापरल्या आहेत त्या इतक्या पॉवरफुल आहे की खूपच. मेथीदाणा आपल्या केसांसाठी इतके पॉवरफुल आहे. मेथीदाण्याची कमाल तर तुम्ही जेव्हा लावाल ना मेथीदाण्याचे पाणी तेव्हा तुम्हाला कळणार. मेथीदाणे आपल्या त्वचेसाठी, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शरीरासाठी खूप जास्ती फायदेशीर आहे. त्यानंतर आपण घेतलेले आहे सदाफुलीच्या शेंगा. त्या तर आपल्या केसांवरती डायरेक्टली इफेक्ट करते. सदाफुलीतल्या शेंगातले जे दाणे आहे त्यामधले जे ऑइल असते ते आपल्या केसांना इतके प्रोटीन देते आणि आपल्या केसांची वाढ होण्यास मदत करते, आपल्या केसांची वाढ दुप्पट करण्यास मदत करते. या सगळ्या इन्ग्रेडियंट्सला मी 15 मिनिट पकवून घेतले आहे. आता मी गॅस बंद केला आहे आणि आता मी तुम्हाला गाळून दाखवते हे हेअर टॉनिक. जेव्हा आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमीपणा होते तेव्हा आपल्याला अशक्तपणा वाटते आणि चक्कर पण येतो. त्यामध्ये आपण डॉक्टरांकडे गेलं तर डॉक्टर आपल्याला कोणती ना कोणती टॉनिक लिहून देते, कारण की आपल्या आतमधली कमजोरी दूर होण्यासाठी, आपल्याला आतमधून मजबूत करण्यासाठी. तसेच हे हेअर टॉनिक आपल्या केसांसाठी इतके पॉवरफुल आहे, आपले केस इतके आतमधून मजबूत होणार, केस गळतीची जी समस्या आहे ती अजिबात बंद होणार या हेअर टॉनिकनी. हे जे उरलेले आहे हे यामध्ये दही किंवा मलाई टाकून आपण याचा हेअर मास्क पण बनवून आपल्या केसांसाठी उपयोग करू शकतो. केराटिन हेअर मास्क तयार होते त्याने, ते पण आपल्याला उपयोगी ठरते. त्यानंतर हे हेअर टॉनिक जरी तुम्ही वापरली तरी तुमच्या केसांवरती इतका इफेक्ट करणार. हे हेअर टॉनिक इतके पॉवरफुल आहे. माझे केस इतके रफ झालेले होते आणि थंडीमध्ये खूप गळायला लागलेले होते. तशामध्ये मी काय करावं मला हेच सुचेना नाही. जेव्हापासून मी हे हेअर टॉनिक आपल्या केसांवरती अप्लाय करते तेव्हापासून माझ्या केसांची शाईन पण वाढली आहे आणि माझे केस काळे दाट झाले आहे आणि केसांची लांबी पण वाढायला लागली आहे जेव्हापासून मी हे हेअर टॉनिक आपल्या केसांवरती अप्लाय करते. जितके मला पाहिजे आहे केसांना लावण्यासाठी मी तितके इथे या कटोरीमध्ये काढून घेतलेले आहे आणि उरलेलं जे हेअर टोनर आहे त्याला मी एका काचेच्या बॉटलमध्ये टाकून स्टोअर करून ठेवणार फ्रीजमध्ये. तर आपल्याला इथे कॉटनच्या भोळ्यांनी आपल्या केसांवरती अप्लाय करायचे आहे आणि याचा वापर आपण रात्रीला किंवा दिवसाला पण करू शकतो. हप्त्यातून दोनदा याचा वापर करायचा आहे आपल्या केसांवरती. या कापसाच्या बोळ्याने आपल्या केसांवरती अप्लाय करून आपल्या केसांची छान मसाज करायची आहे आणि जे उरलेलं हेअर टोनर आहे ते मी आता या काचेच्या बॉटलमध्ये अप्लाय करून स्टोअर करून ठेवणार फ्रीजमध्ये. ते मला आणखी समोर कामी येईल, कारण की मी हप्त्यातून दोनदा आपल्या केसांवरती अप्लाय करते आणि माझी पातळ झालेली वेणी आता दाट झालेली आहे. या हेअर टोनरचा वापर मी हप्त्यातून दोनदा करते. माझी बहीण माझ्या केसांना हप्त्यातून दोनदा आपल्या केसांवरती लावून देते. हे बनवणे लावणे खूप सोपी आहे. तुम्ही स्वतः पण यूज करू शकता किंवा दुसऱ्याला पण लावून मागू शकता. 15 दिवसातच तुमची वेणी इतकी दाट होणार, पातळ झालेले केस तुमचे इतके दाट होणार, तुमची वेणी खूप जाड दिसणार आणि तुमचे केस इतके काळे भोर लांब होतील, सगळे तुम्हाला विचारतील. तर हे हेअर टोनर तुम्ही कधीपासनं आपल्या केसांवरती अप्लाय करणं चालू करतात मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ थोडी पण आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आहात तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्स लोकांना शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात, कुठून पाहत आहात, कोणत्या जिल्ह्यातनं, कोणत्या गावातनं, एकदा कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मला पण कळेल माझी व्हिडिओ ही कुठपर्यंत पोहोचलेली आहे. तुम्हाला पण केस गळतीची समस्या आहे का आणि तुम्हाला पण केस वाढवायचे आहे का, होय किंवा नाही, कमेंटमध्ये नक्की लिहा. मी नक्की प्रयत्न करणार तुमच्या कमेंटचा रिप्लाय देण्याचा. तर भेटूया पुढल्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.